गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे हे आजचे चौऱ्याहत्तरवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील त्र्याहत्तराव्या प्रवचन पुष्पात आपण ध्यान म्हणजे काय, ध्यानाची प्रक्रिया कशी असते व ध्यानाचे फळ कोणते आहे हे समजून घेतले. आजच्या चौऱ्याहत्तराव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्य ध्यान योगाच्या आधारे आत्मकल्याण, स्वकल्याण कशा प्रकारे करून घेऊ शकतो आणि ध्यानयोगी मनुष्याची लक्षणे कोणती आहेत हे आपण आजच्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व आधाराने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हे देखील आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊया. कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुन, गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुन यांचा मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद, सुख संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला आत्मसंयम कसे करावे, ध्यान योगाच्या मार्गाने मार्गक्रमण करून मनुष्य स्वतःवर संपूर्ण नियंत्रण कशा प्रकारे मिळवू शकतो याचे मार्गदर्शन करत आहेत. अर्जुन हे मार्गदर्शन स्थिर व शांत चित्ताने समजून घेत आहे. अर्जुनाची स्थिरता, शांतता, प्रसन्नता व आत्मकल्याण करून घेण्याची तयारी पाहून विवेकाचा पर्वत असलेले भगवान श्रीकृष्ण, प्रेमाचा महासागर असलेले भगवान श्रीकृष्ण, प्रसन्नतेचा सर्वोच्च दीपस्तंभ असलेले भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होतात व पुढे शिष्य अर्जुनाशी संवाद साधण्यास सुरुवात करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, जो मनुष्य अज्ञानाच्या अविवेकाच्या पलंग पलंगावर झोपलेला असतो तो मनुष्य इंद्रियांच्या विषयांच्या सुखामध्ये म्हणजेच तात्पुरत्या सुखामध्ये गुरफटलेला असतो. इंद्रियांना, इंद्रियांच्या विषयांना आणि ह्या तात्पुरत्या मिळालेल्या शरीराला तो मनुष्य सत्य मानून बसतो आणि हे त्याच्या जीवनाचा सर्वात मोठा भ्रम आहे. अर्जुना, असा मनुष्य अज्ञानी अविवेकी मनुष्य जो इंद्रियांच्या शरीराच्या स्तरावर जीवन जगत असतो, इंद्रियांच्या तात्पुरत्या विषयाच्या सुखाला, तात्पुरत्या सुखाला सत्य मानतो. इंद्रियांचे विषय नष्ट झाल्यानंतर, इंद्रियांच्या विषयांची कमतरता निर्माण झाल्यानंतर त्याला दुःख मानतो. असा हा अज्ञानी अविवेकी मनुष्य सुख दुःखाच्या चक्रात अडकतो. आणि हाच तो मनुष्य आहे अविवेकी अज्ञानी, जो जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये सुद्धा अडकलेला असतो, गुरफटून जातो. अर्जुना, अशा मनुष्याला, अज्ञानी अविवेकी मनुष्याला त्याचे खरे स्वरूप, स्वस्वरूप, आत्मस्वरूप कळण्यास खूप अवघड जाते, कारण त्याच्या बुद्धीमध्ये फूट निर्माण होते, त्याची बुद्धी भ्रमित होते, त्याची बुद्धी भावनेमुळे अपहरण झालेले असते. अर्जुना, असा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये दोन शत्रू, सर्वात मोठे शत्रू निर्माण करतो. हा मनुष्य जो इंद्रियांच्या, शरीराच्या स्तरावर जीवन जगत असतो, तो मनुष्य पहिला शत्रू निर्माण करतो, तो म्हणजे अहंकार. अहंकार म्हणजे काय हे मी तुला आधी समजावून सांगितले होते. अहंकार म्हणजे स्वतःची खोटी ओळख म्हणजे अहंकार. आणि दुसरा शत्रू या शरीराबद्दल आसक्ती निर्माण करतो. अहंकार पहिला शत्रू आणि दुसरा शत्रू आसक्ती. प्रत्येक वस्तूत, प्रत्येक कर्मात, प्रत्येक व्यक्तीसोबत, प्रत्येक परिस्थितीसोबत आसक्ती निर्माण करतो. अहंकार आणि आसक्ती हे दोन शत्रू अशा या अज्ञानी अविवेकी मनुष्याच्या मानगुटावर सदैव बसलेले असतात अर्जुना. आणि असा मनुष्य त्याच्या जीवनाची अधोगती करून घेतो, आत्मनाश करून घेतो अर्जुना. अर्जुना, अशा मनुष्याचे मी तुला दोन उदाहरण देऊन समजावून सांगतो. पहिलं उदाहरण अर्जुना, अरे एखाद्या हत्तीच्या पिल्लाला जन्मापासून जर गळ्यामध्ये एक दोरी बांधली आणि त्याला सांगितले की ही दोरी तू तुझ्या जीवनामध्ये कधीही तोडू शकणार नाहीस, ही दोरी तुझ्या शक्तीपेक्षाही जास्त शक्तिवान आहे, तर तो अफाट शक्ती असलेला हत्तीचा बाळ, हत्तीचं पिल्लू त्याच्या संपूर्ण जीवनात ती दोरी कधी तोडू शकणार आहे का अर्जुना? ते हत्तीचं बाळ जन्मापासूनच हे समजून बसेल की ही दोरी माझ्यापेक्षा जास्त मजबूत आहे, मी ही तोडू शकणार नाही. असाच अज्ञानात आणि अविवेकामध्ये गुरफटलेला मनुष्य शरीराला सत्य मानतो, विषयाला सत्य मानतो आणि त्याच्या पलीकडे पाहण्याची त्याची दृष्टीच कधी निर्माण करत नाही अर्जुना. अर्जुना, दुसरे उदाहरण समजून घे. जर एखाद्या वाघाच्या पिल्लाला जन्मापासूनच शेळीच्या कळपामध्ये सोडले तर तो त्याचे जीवन एका शेळीप्रमाणेच जीवन व्यतीत करेल ना अर्जुना. तो जन्मापासूनच गवत खाईल, शेळीसारखा साधे जीवन व्यवहार करेल, पण त्याला जर कोणी पाण्याजवळ नेले आणि दाखवले की अरे तू वाघ आहेस, शेळी नाहीस, तोपर्यंत तो वाघाचं बाळ, वाघाचं पिल्लू अज्ञानामध्ये, अविवेकामध्येच जीवन जगणार नाही का अर्जुना? तो स्वतःला शेळी समजूनच त्याचा जीवन व्यवहार करेल ना अर्जुना? त्याचप्रमाणे ज्या मनुष्याला मी जन्मापासून ब्रह्मस्वरूप अवस्थेमध्ये निर्माण केले, त्याला जन्म दिला, ज्या मनुष्याला मी शुद्ध चैतन्य जन्मापासून दिले, तो मनुष्य हळूहळू मोठा होत असताना अज्ञानाच्या अंधकारामध्ये भरकटल्यामुळे, अविवेकाच्या पलंगावर निजल्यामुळे, म्हणजेच शरीराला सत्य मानून बसल्यामुळे, इंद्रियांच्या विषयाला सत्य मानून बसल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अहंकार आणि आसक्ती निर्माण होते. आणि असा मनुष्य ब्रह्मस्वरूप अवस्थेला जो मी त्याच्या जन्मापासूनच त्याला दिला होता, शुद्ध चैतन्याला जो मी त्याच्या जन्मापासूनच त्याला दिला होता, अशा शुद्ध चैतन्याला, ब्रह्मस्वरूप अवस्थेला तो मनुष्य हळूहळू मोठा झाल्यानंतर विसरतो आणि अहंकारामुळे, आसक्तीमुळे तात्पुरत्या ओळखी, खोट्या ओळखी जे त्याचा अधोगती करणार आहेत, अशांतता, अस्थिरता, अप्रसन्नता निर्माण करणार आहेत, अशा सर्व खोट्या ओळखी, तात्पुरत्या ओळखी घेऊन तो मनुष्य जीवन जगतो अर्जुना. त्यामुळे मी तुला आज एक परमसत्य सांगणार आहे अर्जुना, ते तुझ्या कानाचे मन आणि मनाचे कान करून ऐक. जो मनुष्य त्याच्या इंद्रियांना आणि शरीराला सत्य मानून त्याचे जीवन जगतो, तो मनुष्य त्याच्या जीवनाची अधोगती करून घेतो, आत्मनाश करून घेतो. पण जो मनुष्य शुद्ध चैतन्याला ओळखतो, त्याच्या ब्रह्मस्वरूप अवस्थेला जो मी त्याच्या जन्मापासून दिला होता, ह्याचे दिव्य ज्ञान प्राप्त करतो, तो मनुष्य आत्मकल्याण, स्वकल्याण, स्वपरिवर्तन व आत्मोन्नती करून त्याचे जीवन अंतर्बाह्य आनंदी, प्रसन्न, स्थिर, शांत, समाधान, प्रेमळ, करुणामयी, विवेकी व विनम्र करतो व परिपूर्ण यशस्वी तीनशे साठ अंशामध्ये परिपूर्ण यशस्वी जीवन जगतो अर्जुना. हे मनुष्याच्या जीवनाचे परमसत्य सदैव प्रत्येक क्षणी तुझ्या ध्यानात ठेव अर्जुना.
असा हा मनुष्य जो शुद्ध चैतन्याला ओळखतो, ब्रह्मस्वरूप अवस्थेला जाणतो, तो मनुष्य त्याच्या भगवंताकडून, त्याच्या गुरुकडून आत्मज्ञान प्राप्त करतो. त्याच्या मनाची स्थिती सदैव संतुलित असते, संयमित असते. अर्जुना, त्याच्या जीवनातून अहंकार, आसक्ती, वासना, भ्रम आणि षडविकार, काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर आणि द्वेष संपूर्णपणे नाहीसा होतो, नष्ट होतो. आणि तो मनुष्य एका चोवीस कॅरेट सोन्यासारखे, म्हणजेच शुद्ध सोन्यासारखे, कोणत्याही प्रकारचे मिश्रण नसलेल्या सोन्यासारखे, शुद्ध सोन्यासारखे, शुद्ध चैतन्यात ब्रह्मस्वरूप अवस्थेत त्याचा प्रत्येक क्षण घालवतो. अर्जुना, हे शुद्ध सोन्यासारखी शुद्ध चैतन्याची अवस्था त्याच्या जीवनामध्ये अज्ञान आणि अविवेक येण्यापूर्वीची अवस्था होती. जे अज्ञान, जो अविवेक गुरूंच्या कृपेमुळे त्याच्या जीवनातून निघून जातो, तो परत शुद्ध चैतन्यासारखा ब्रह्मस्वरूप अवस्थेमध्ये जातो आणि त्याचा प्रत्येक क्षण गुरु कृपेमुळे, गुरूंच्या आशीर्वादामुळे व्यतीत करत असतो. अर्जुना, असा हा ध्यानयोगी मनुष्य असतो, असा हा आत्मज्ञानी, आत्मसाक्षात्कार झालेला मनुष्य असतो अर्जुना, जो एका शुद्ध सोन्याप्रमाणे ब्रह्मस्वरूप शुद्ध चैतन्याच्या स्तरावर जीवन जगतो. असा हा ध्यानयोगी मनुष्य, आत्मकल्याणकारी मनुष्य, स्वकल्याणकारी मनुष्य प्रत्येक स्थितीत, प्रत्येक वस्तूत, प्रत्येक व्यक्तीसोबत समान मनाने वागतो. प्रत्येक वस्तू, व्यक्ती आणि परिस्थितीमध्ये तो मला पाहतो, म्हणजे भगवंताला पाहतो. तो प्रत्येकाशी समान व्यवहार करतो. त्याच्या मनातून, चित्तातून, अंतःकरणातून द्वैत कायमचे निघून गेलेले असते. तो प्रत्येक कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो, पण कर्म करताना आणि कर्म केल्यानंतर कोणत्याही प्रकारची इच्छा, अपेक्षा, आसक्ती, अभिमान, अहंकार त्याच्या मनाला शिव देखील देत नाही. अर्जुना, त्याच्या चित्तावर अहंकाराचा साधा ओरखडा देखील कधीच निर्माण होत नाही. अर्जुना, असा हा मनुष्य, ध्यानयोगी मनुष्य, त्याच्या इंद्रियांचा, मनाचा, बुद्धीचा, चित्ताचा, अंतःकरणाचा स्वामी बनून जीवन जगतो.
कोणतीही वस्तू, मग ती सजीव वस्तू असो का निर्जीव वस्तू असो, त्याचे नाम काहीही असो, त्याचे रूप कसेही असो, तो प्रत्येक वस्तूमध्ये मला पाहतो, भगवंताला पाहतो, त्याच्या गुरूंना पाहतो. अशी दिव्य दृष्टी त्या ध्यानयोगी मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होते. अशा या ध्यानयोगी मनुष्याची संगत प्रत्येक मनुष्य करू इच्छितो. अशा या ध्यानयोगी मनुष्याची उपस्थिती प्रत्येकाला हवी हवीशी वाटते. अशा या ध्यानयोगी मनुष्याची संगती आणि उपस्थिती प्रत्येकाला फार आवडत असते अर्जुना. तरी देखील हा ध्यानयोगी एकांताचे, एकटेपणाचे, अलिप्तपणाचे, मौनाचा सदैव आनंद घेत असतो. जेव्हा गरज असेल, फार आवश्यकता असेल तेव्हाच तो बोलतो, अन्यथा तो शांत राहणे पसंत करतो. असा हा ध्यानयोगी मनुष्य जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा तो फक्त मधुर आणि गोड बोलतो. त्याचे वर्तन, त्याचे वागणूक इतकी छान असते की तो प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. तो प्रत्येक क्षणी मला म्हणजे भगवंताला, मला म्हणजे गुरुला स्मरणात ठेवतो. प्रत्येक कर्म करत असताना तो भगवंताला, गुरुला म्हणजे मला सदैव समोर ठेवून कर्म करत असतो आणि हा विचार करतो की मी जे कर्म करत आहे ते कर्म माझ्या भगवंताला, माझ्या गुरूंना आवडेल का हो, असा हा प्रश्न त्याच्या मनामध्ये, त्याच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये प्रत्येक कर्म करत असताना, प्रत्येक कृती करत असताना तो आणत असतो. म्हणून त्याचे प्रत्येक कर्म सत्कर्म ठरते, प्रत्येक विचार सद्विचार ठरतो, प्रत्येक आचार सदाचार ठरतो. सद्विचार, सत्कर्म आणि सदाचाराच्या आधारावर तो त्याचे जीवन व्यतीत करतो. असा हा ध्यान योगी मनुष्य आहे अर्जुना. अर्जुना, ब्रह्मस्वरूप अवस्था, त्यामध्ये मनुष्य निर्विचार अवस्थेमध्ये जातो, एका निष्क्रिय अवस्थेमध्ये जातो. जरी ती अवस्था निष्क्रिय असली तरी ती एक पवित्र सात्विक अवस्था असते अर्जुना. अशा या ब्रह्मस्वरूप अवस्थेला मनुष्य ध्यान योगाच्या आधारे सहजपणे पोहोचू शकतो. ध्यान म्हणजे काय हे मी तुला याआधी समजून सांगितलेले आहे. ध्यानाची प्रक्रिया कोणती हे देखील मी तुला याआधी समजून सांगितलेले आहे. अशा या ब्रह्मस्वरूप अवस्थेला, शुद्ध चैतन्याच्या अवस्थेला हा मनुष्य, हा ध्यानयोगी सहजपणे पोहोचतो अर्जुना.
ध्यानयोग जरी ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी सोपे दिसत असले तरी जीवन व्यवहारामध्ये आणण्यासाठी, ध्यानयोग ध्यानयोगात राहण्यासाठी मनुष्याला प्रयत्नांची पराकाष्ठा करावे लागते, खूप परिश्रम करावे लागते. कारण मनुष्य जेव्हा ध्यानातून बाहेर पडतो तेव्हा ह्या संसाराचे विविध कर्म त्याला करावेच लागतात. ध्यानातून बाहेर पडल्यानंतर देखील प्रत्येक कौटुंबिक कर्मामध्ये, व्यवहारिक कर्मामध्ये, सामाजिक कर्मामध्ये ध्यान राखता येणे हे सर्वात मोठे आव्हान ध्यान योगाचे आहे. पण तो ध्यानयोगी जो प्रयत्नपूर्वक दैनंदिन जीवनात सकाळी लवकर उठून ध्यान करतो, सतत प्रयत्न करतो, स्वप्रयत्न करतो, असा हा ध्यानयोगी हळूहळू त्याच्या प्रत्येक कर्मामध्ये, विचारामध्ये, कृतीमध्ये ध्यान राखू शकतो, ध्यानाचे जतन करू शकतो, त्याचे प्रत्येक कर्म चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन करू शकतो. असा हा ध्यानयोग आहे आणि तोच तो ध्यानयोगी आहे ज्याचे मी तुला आत्ता वर्णन करून सांगितले अर्जुना. हा ध्यानयोगी प्रत्येक क्षणामध्ये ध्यान ठेवून परमशांतीला, मोक्षाला, परमानंदाला म्हणजेच त्या सतचित आनंदाला सदैव त्याच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये ठेवू शकतो अर्जुना. त्यामुळे तू देखील ध्यानयोगाचे आचरण करून हळूहळू प्रयत्नपूर्वक परमशांतीला, मोक्षाला, सतचित आनंदाला म्हणजेच मला येऊन एकरूप होऊ शकतोस अर्जुना. अरे तू माझा श्वास आहेस, तू माझा प्राण आहेस, तू माझा भक्त आहेस, शिष्य आहेस अर्जुना, तूच माझा सर्वस्व आहेस रे. मग तू देखील ध्यानयोगाचे आचरण कर. ध्यानात राहून तुझे कर्म, स्वकर्म, नियत कर्म म्हणजेच युद्ध कर्म चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन कर. तुझे युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे कर. ह्या कर्मातून निर्माणे निर्माण होणारे कर्मफळ आणि कर्तेपणा तू माझ्या चरणी अर्पण कर अर्जुना, तरच तू परमशांती, मोक्षाला, सतचित आनंदाशी एकरूप होऊ शकशील आणि तुझे जीवन अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र म्हणजेच परिपूर्ण यशस्वी करू शकशील अर्जुना.
हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहे की जो मनुष्य ध्यान योगाचे आचरण करण्याचा प्रयत्न सातत्याने करेल तो मनुष्य त्याच्या इंद्रियावर, त्याच्या मनावर संपूर्ण नियंत्रण मिळवू शकतो, त्याचे मन अंतर्मुख करू शकतो. जे मन इकडे तिकडे सदैव धावत असते, सैरा वैरा पळत असते, ते मन ध्यान योगाच्या आधाराने अंतर्मुख करू शकतो. इंद्रिय, शरीर, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण, हृदय त्या शुद्ध चैतन्यात ब्रह्मस्वरूप अवस्थेत स्थापित करू शकतो. आणि जे जीवनाचे परमसत्य आहे, ब्रह्मस्वरूप अवस्था, शुद्ध चैतन्याची अवस्था, सतचित आनंदाची अवस्था, परमानंदाची अवस्था प्रत्येक क्षणी निर्माण करू शकतो आणि त्याचे जीवन परिपूर्ण यशस्वी म्हणजे समाधानी, आनंदी, स्थिर, शांत, प्रेमळ, करुणामयी व प्रसन्न करू शकतो. हाच संदेश, हाच उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला ह्या प्रवचन पुष्पातून देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा सहावा अध्याय आत्मसंयम योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील पंच्याहत्तरव्या प्रवचन पुष्पात ध्यान योगाचे नियम कोणते आहेत, ध्यान योगाचे मार्गदर्शक तत्वे कोणती आहेत, ज्याच्या आधारे एक मनुष्य ध्यान योग सहजपणे करू शकतो, प्रयत्नपूर्वक सातत्याने करू शकतो आणि प्रत्येक क्षण ध्यानामध्ये स्थापित कसा करू शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण पुढील पंच्याहत्तरव्या प्रवचन पुष्पात आपण भगवान श्रीकृष्ण संत ज्ञानेश्वर माऊलीच्या आधारे करत आहोत. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज व आई वडिलांच्या चरणी मनोभावे अर्पण करूयात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.